Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
वंचित बहुजन आघाडीचे पुरस्कृत उमेदवार आतिश बनसोडे यांच्या प्रचारार्थ वंचित बहुजन आघाडीचे नेते ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांची गुरुवारी सोलापूरमध्ये सभा. सोलापूर लोकसभा मतदारसंघातील वंचित बहुजन आघाडीचे पुरस्कृत उमेदवार आतिश बनसोडे यांच्या प्रचारार्थ वंचित बहुजन आघाडीचे नेते ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांची गुरुवारी दोन मे रोजी सोलापुरात सभा होणार आहे. प्रकाश आंबेडकर यांची शहर उत्तर विधानसभा मतदारसंघातील कुंभारी वेस इथल्या जय भवानी प्रशालेच्या मैदानावर दुपारी तीन वाजता ही सभा होणार आहे. सोलापूर लोकसभा मतदारसंघासाठी वंचित बहुजन आघाडीने राहुल गायकवाड यांना अधिकृत उमेदवारी दिली होती. परंतु गायकवाड यांनी अचानक आपली उमेदवारी मागे घेतली आणि काँग्रेसला पाठिंबा देत राहुल गांधी यांच्या सभेत काँग्रेस पक्षात प्रवेश केला. त्यानंतर वंचित बहुजन आघाडीने अपक्ष उमेदवार आतिश बनसोडे यांना पाठिंबा दिला आहे. बनसोडे यांच्या प्रचारार्थ सभा होणार आहे.